लोकांची मानसिकता कशी झालेली आहे, तुम्ही चांगल्या गोष्टी कशाही सांगा त्यांना बिलकुल पटणार नाही. कारण आपण चांगल्या गोष्टी सांगताना रागावतो, जवळच्या असल्यामुळं जास्त समजावून सांगतो. पण त्यांची मानसिकता कशी असते, त्यांना फक्त खोटा दिखावा आणि तोंडावर चांगलं बोललेलं आवडते. मग माग पाठीमागे त्यांच्या काहीही बोला, त्यांना काही एक फरक पडत नाही. पण एक लक्षात घ्या, ज्यांना तुमच्याबद्दल तळमळ असते, आत्मीयता असते की या व्यक्तीचं कुठेतरी भलं व्हायला पाहिजे, तीच व्यक्ती तुम्हाला तोंडावर रागवते आणि चुकीच्या गोष्टी करण्यापासून परावृत्त करते. तर एक लक्षात घ्या, आयुष्यात चांगल्या व्यक्ती वारंवार मिळत नसतात आणि देव काय प्रत्यक्ष तुम्हाला भेटायला येत नाही की हा मी आलो गड्या आणि जे काय आहे तुम्हाला तुमचं चुकत आहे आणि या या ठिकाणी अशी दुरुस्ती करून घ्या, असं कदापही शक्य नसते.